सोमवार दिनांक अकरा रोजी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारनिमित्त खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथील दर्शनाला जाताना पिकअप गाडीला भीषण अपघात झाला आहे. पश्चिम पट्ट्यातील टोकाकडील कुंडेश्वर डोंगरावरील महादेवाच्या दर्शनासाठी पिकअपमधून सुमारे पस्तीस ते चाळीस जण प्रवास करीत होते. या अपघातात आठ महिला प्रवासी ठार झाले असून एकूण अठ्ठावीस जण जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त अनेक जखमींची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. मृत झालेले व जखमी व्यक्ती ह्या पाईट गावाजवळील पापळवाडी येथील रहिवासी आहेत. जखमींमध्ये बहुतांशी महिलांचा समावेश आहे. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी पाईटजवळील पाबळवाडी येथील भाविक छोट्या पिकअप क्रमांक एम एच चौदा जी डी बहात्तर नव्याण्णवमधून कुंडेश्वराच्या दर्शनाला जात असताना पाईटजवळील घाटातून जाताना वाहन चालकाचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि पिकअप तशीच मागे वळणावळणावरून घसरत येऊन दरीत कोसळली. अपघाताची माहिती समजताच स्थानिक आमदार बाबाजी काळे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. या अपघातात शोभा ज्ञानेश्वर पापळ, सुमन काळूराम पापळ, शारदा रामदास चोरगे, मंदा कानिप दरेकर, संजीवनी कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरगे, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरगे हे मृत झाले असून अलका शिवाजी चोरगे, रंजना दत्तात्रय कोळेकर, मालुबाई लक्ष्मण चोरगे, जया पाळू दरेकर, लताताई करंडे, ऋतुराज कोतवाल, ऋषिकेश करंडे, निकिता पापळ, जयश्री पापळ, शकुंतला चोरगे, मनीषा दरेकर, लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, कलाबाई मल्हारी लोंढे, जनाबाई करंडे, फसाबाई सावंत, सुप्रिया लोंढे, निशांत लोंढे, सिद्धी ज्ञानेश्वर पापळ, कविता सारंग चोरगे, सुलाबाई बाळासाहेब चोरगे, सिद्धिकार रामदास चोरगे, छबाबाई निवृत्ती पापळ, सुलोचना कोळेकर, मंगल शरद दरेकर, पूनम वनाजी पापळ, जनाबाई वनाजी पापळ, चित्रा शरद करंडे, चंद्रभागा दत्तात्रय दरेकर, मंदा चांगदेव पापळ अशी जखमी झालेल्यांच्या व्यक्तींची नावे असून जखमींपैकी बहुतांश जखमींची स्थिती गंभीर आहे. Day today news, Khed.